आज विज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईलने आपले जीवन गतिमान जरी केले असले तरी मोबाईलच्या अतिरिक्त व अवास्तव वापरामुळे आपले शारीरिक क्षमता कमी करत आहेत. हे असे चित्र राहिल्यास आपल्या स्वतःवर दुर्लक्ष होऊन मोबाईलच्या विळख्यात आपले आयुष्यच हरवून जाईल. यापासून आजच्या पिढीला परावृत्त करून किमान एक तास तरी आपल्या स्वतःसाठी द्यावा, यासाठी वन हॉवर मोबाईल नेव्हर म्हणजेच एक तास मोबाईल व्यतिरिक्त ही अभिनव संकल्पना विद्यार्थी, पालक व नागरिकांमध्ये राबविण्यात येत असल्याची माहिती संकल्पना संयोजक तथा माजी नगरसेवक प्रशांत डवरे यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
देखिए, अमरावती एक शैक्षणिक सांस्कृतिक नगरी है और खेलों की नगरी भी है. इस खेलों की नगरी में आज कई विद्यार्थी खेलों से दूर होते जा रहे हैं. उसका कारण एक है, वो है कि मोबाइल का ज़्यादा से ज़्यादा उपयोग विद्यार्थी कर रहे हैं. तो अमरावती शहर को एक ऐसे कॉन्सेप्ट की जरूरत थी जिससे जागरूकता अभिभावकों में और शहर में निर्मित की जाए. इसके लिए आदरणीय श्री प्रशांत भाऊ डवरे जी, इन्होंने जो कॉन्सेप्ट निकाला वन आवर मोबाइल नेवर, आज उससे एक जागरूकता निर्मित हो रही है क्योंकि विद्यार्थियों के संपूर्ण व्यक्तित्व के सर्वांगीण विकास के लिए शारीरिक, मानसिक और सामाजिक विकास होना जरूरी है. ये तीनों विकास कहीं ना कहीं इस बात से जुड़ा हुआ है कि बच्चे सामाजिक बने, मैदान पर उतरे और खेले और अभिभावक उसके बारे में थोड़ा सोचे. ये जो संकल्पना है, ये संकल्पना निश्चित ही सारे लोगों को एक सोचने पर विचार करेगी, क्योंकि आज छोटे-छोटे बच्चों में डिप्रेशन जैसी बीमारी आना या उनको गुमसुम रहना या उनके अपन जैसे कहें कि सकारात्मक विचारों में कमी होना, उसका कारण है मोबाइल का अधिक उपयोग. निश्चित ही कोविड के समय में मोबाइल का उपयोग हुआ, लेकिन अभी कोविड जा चुका है, जाने की कगार पर है, तो हमें पुनः हमारे उस वास्तविक शैली पर, परंपरागत शैली पर जाने की जरूरत है, जो खेलों की ओर विद्यार्थी जाए, जिससे उनके संपूर्ण व्यक्तित्व का सर्वांगीण विकास हो. ये संकल्पना इस ग्रुप द्वारा सारे शहर के सामने रखी गई है.
यासाठी एक प्रतिज्ञासुद्धा बनविण्यात आली असून 1 फेब्रुवारीपासून ते सर्व ठिकाणी वाचन करण्यात येणार असल्याचे सुद्धा यावेळी सांगण्यात आले. तसेच श्रमसाफल्य अभियंता क्रीडांगण विकास समिती व क्रिकेट अकॅडमीच्या वतीने 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत आयोजित भव्य रात्रकालीन कास्को टेनिस बॉल स्पर्धा 2023चे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेचे उद्घाटन तसेच श्रमसाफल्य अभियंता कॉलनीतील क्रीडांगणाच्या चेनलिंक फेन्सिंग व सौंदर्यीकरणाचे लोकार्पण येत्या 1 फेब्रुवारी 2023 रोजी आमदार सुलभाताई खोडके यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर 5 फेब्रुवारी रोजी बक्षीस वितरण सोहळा आयोजित केला असल्याचे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रशांत डवरे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.
क्रीडांगणावर भव्य रात्रकालीन क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्याचा उद्घाटनीय समारंभ आदरणीय सुलभाताई खोडके ज्यांच्या निधीतून त्या ठिकाणी ते भव्य असं मैदान निर्मित झालं आहे, त्याचं उद्घाटन आणि सोबतच वन अवर मोबाईल नेवर हा कन्सेप्टची सुरुवात, याचा उद्घाटन समारंभ तिथं आयोजित केलेला आहे. इथं प्रामुख्यानं सांगण्यास आनंद होतो की आम्ही मैदानाची निर्मिती केल्यानंतर त्याचं लोकार्पण सोहळा जेव्हा करणार होतो तेव्हा असं लक्षात आलं की विद्यार्थी मैदानं तर तयार होतात, परंतु पूर्वीप्रमाणे विद्यार्थी मैदानाकडे जाण्यासाठी पाहिजे त्या प्रमाणात आकृष्ट होत नाही. म्हणून त्याचं कारण काय, जेव्हा खोलात गेलो तर मोबाईलचा अतिरेक वापर, मुलांना खेळण्यापेक्षा मोबाईलची ओढ जास्त आहे आणि मोबाईल हा आता शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यासाठी सुद्धा धोकादायक झालेला आहे. मोबाईलचा अतिरेक वापरमुळे आपण जर आजच पाहिलं की एखाद्या मुलांकडनं आपण आजूबाजूला शेजारी पाहतो किंवा आपल्या घरीसुद्धा प्रसंगी पाहतो, एखाद्या लहान मुलाकडनं आपण मोबाईल जेव्हा काढून घ्यायचा प्रयत्न केलो तो इरिटेट होतो, त्याची रिॲक्शन जेव्हा पाहतो म्हणजे चवताळून तो अंगावर सुद्धा येतो प्रसंगी. म्हणून हे भविष्यातली ही नांदी आहे.